त्याच्या एस्टिमेटमध्ये म्हणजे हायटेक रेल्वे स्टेशन आणि ह्या गोष्टी होऊ शकतील. महत्त्वाचं असं आहे की गाडगेनगरमधून येणारा माणूस त्याला त्या दुसऱ्या साईडनी एंट्री मिळेल आणि इकडे राजापेठ बडनेरावरून येणारा माणूस त्याला पोलीस स्टेशनच्या बाजूने एंट्री मिळेल. म्हणजे दोन एंट्रीज त्या रेल्वे स्टेशनला अतिशय चांगल्या तऱ्हेनं राहतील आणि त्यामुळं ट्रॅफिकचं कंजेशन खूप कमी प्रमाणात होईल. आणि म्हणून हे प्र हा प्रस्ताव नितीनजी गडकरी ते तर याच्या रोडमधले आणि ट्रॅफिकमधले एक्सपर्ट आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेब यांना अतिशय चांगल्या तऱ्हेनं आवडला आणि हा प्रस्ताव आता पुढे दिल्लीच्या अधिवेशनामध्ये आम्ही अश्विनीजी वैष्णव यांना प्रेझेंट करणार आहे. याच्यामध्ये काही अडथळे आहेत, अडथळे नाही आहे असं नाही आहे की अडथळे हे आहे की इकडच्या भागाला थोडं अतिक्रमण आहे, रेल्वेचीच जागा आहे परंतु अतिक्रमण आहे. नंतर रेल्वेच्या त्यांनी जे रेल्वेवाल्यांनी सांगितलं की लो लोडिंग अनलोडिंग त्यांचं गाड्यांचं मरम्मत करण्याची त्याची पण जागा त्यांनी आयडेंटिफाय केली आणि गोपालनगरपर्यंत ती जागा पुरेशी जागा उपलब्ध आहे. दुसरी अडचण अशी होती की रेल्वे स्टेशनची विड्थ विड्थबद्दल ते साशंक होते, रेल्वे स्टेशनच्या विड्थबद्दल, तर त्यावरही त्यांना उपाययोजना हां हां हे प्लॅट प्लॅटफॉर्म वगैरे किती जनरेट होतील तेही हे करतोय. नंतर रेल्वे स्टेशनच्या विड्थबद्दल साशंक होते तर त्याबद्दलची शंका दूर करण्याचं काम वे वेदांशच्या माध्यमातून आणि नकाशाच्या माध्यमातून ते केलेलं आहे. पण हा प्रस्ताव अतिशय चांगला आहे, कारण दोन्ही शासनाच्याच जागा आहे आणि याच्यामध्ये रेल्वे स्टेशनची इकडची जागा ही अतिशय चांगल्या तऱ्हेनं युटिलिटीमध्ये येऊ शकते. पार्किंग पण आज अमरावतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की पार्किंग कुठेच नाही. दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की ट्रॅफिक कंजेशन खूप वाढलं आहे. म्हणजे आताही मी गाडगेनगरकडून आलो तर मला यायला इतका उशीर झाला, तर दिवसासुद्धा ट्रॅफिक कंजेशन आणि रात्रीच्या वेळेला तर ट्रॅफिक कंजेशन खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या सगळ्या गोष्टीवर ह्या उपाययोजना होऊ शकतात ह्या आपल्या माध्यमातून, कारण त्याच्यानंतर Amravati confederation of traders association आहे, त्या व्यापाऱ्यांची संघटना, त्यांनाही जेव्हा हे दाखवलं, टेक्निकली दाखवलं, तेव्हा त्यांनाही सुद्धा हे खूप आवडलं की अमरावतीचं हे नवीन स्वरूप खूप चांगल्या तऱ्हेनं राहील, ज्यामध्ये रेल्वेचा कोणताही जास्त पैसा खर्च होणार नाही. म्हणून हे सगळं तुमच्याकडे पाठवून म्हणजे लोकांच्या डोमेनमध्ये ते यावं. समजा जर काही कोणाला शंका कुशंका काही असल्या तर वेदांशचा नंबर अवेलेबल आहे आणि तो नंबर पण देईल आणि त्या नंबरवर डेफिनेटली त्याच्याशी संपर्क साधावा. माझा रोल हा आहे की नवीन जनरेशन जी आहे I I टीमधून शिकलेली, त्या नवीन जनरेशनच्या डोक्यामध्ये नवीन नवीन गोष्टी येत असतात. प्रत्येक गोष्ट काही कोणत्या लीडरच्या डोक्यात येईल असं नाही आहे, परंतु ती ॲक्सेप्ट करून, जसं गडकरी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी ते ॲक्सेप्ट केलं, तसं ते ॲक्सेप्ट करून त्याला प्रेझेंट करणं आणि त्याला प्रेझेंट करून ते फिजिबिलिटीमध्ये कसं बसते हे रेल्वे मंत्र्यांकडे देणं. पण हे जर बसलं तर एक नव अमरावतीचं नवीन स्वरूप निश्चितपणे निर्माण होईल आणि त्यामुळं वर्तमानपत्राच्या माध्यमातूनही यावर चालना द्यावी. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट की रेल्वे स्टेशन जे आहे ते काही अमरावतीमधून रेल्वे संपणार नाही, उलट रेल्वेच्या गाड्या जास्त चांगल्या तऱ्हेनं वाढू शकतील. रेल्वेची हायटेक किंवा रेलटेलच्या माध्यमातून तेही जास्त चांगल्या तऱ्हेनं रोजगार उपलब्ध होऊ शकेल, हा बिझनेससुद्धा वाढेल, याचीसुद्धा काळजी या यामध्ये घेतलेली आहे. फक्त शहरातला विस्कळीतपणा हा निश्चितपणे या माध्यमातून दूर होईल. पूल कितीही मोठा बांधला तरी पुला पुलाची दहा मीटरपेक्षा जास्त विड्थ राहणार नाही, ती बावीस मीटरपर्यंत जाईल आणि त्याच्यामुळं कंजेशन दूर होईल. आणि ते तो नकाशा होता ना.